तर नमस्कार मित्रांनो, आमच्या नवीन व्हिडिओ तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी कंटाळत होतो, तर असंच फिरत फिरत माडाच्या खाली आलो. माडाच्या खाली येऊन मला आमचा जुनापणीचा खेळ आठवला, तो आता तुम्हाला मी दाखवत आहे. 15-20 मिनटं झाली, आम्हाला एक बोंड भेटलं नाही. तर आता आम्ही शोधत होतो, तर अचानक देवाची कृपा अशी घडली की आमका एक बॉन्ड मिळाला. तर बघू शकता, हिरवा बॉन्ड हा. तर आम्ही बॉन्ड घेऊन इलो. आता आपल्याक चुडताची आवश्यकता. तर आम्ही आता चुडता घेऊन गेलो. तेवढ्याच मम्मीने हाक मारून सांगल्यान, कढीपत्तो आण. तर मम्मी मग सांगल्याप्रमाणे मी कढीपत्तो हाडूक गेले, नाहीतर ओरडो खावचो लागतलो ह्या माहिती. पण कढीपत्त्याच्या झाडाखाली इलय, बघते तर कढीपत्तो बरोच कमी होतो, बावलेलो. तर बघ, चांगली चांगली पाना, मोठी मोठी पानं सांगलेल्यान हाडूक, ती मी मोठी मोठी पानं काढले. मोठी मोठी पानं होती वर, खाली शोधून शोधून कंटाळा इलो. तर बरोच वेळ शोधूक गेलो, काढलंय पण खूप कमी गावलो. गावलो या नशीब. तर असं प्रकार कढीपत्तो इतकोच गावलो, तो घेऊन गेलो घरात, मम्मीक दिलो आणि आपण आपल्या खेळण्याकडे इलो. खेळण्यासाठी आपल्याक चुडता लागतली, मी तुमका सांगलेले. ह्या बघा, ह्या चुडता आडव्या झालेला होता. वली चुडता लागतली म्हणून मी तीन पाता घेतलंय चुडताची. ही चुडताची पाता घेऊन गेलय घराकडे. घराकडे इलय तर आता ते बॉन्ड आणि हे तीन पाता आपल्याक आता ही तीनवली पाता आपल्याक त्या साल सोलूचा लागतला. आता आपण पाना सोलून घेतलो. आता आपल्याक ह्या बोंडाक सोलूचा. बघू शकता, आता आपण या बोंडाला सोललेलं आहे. आपल्याक आता हे तीन कांड्यांचे चार कांडे करावे लागतले. हे आता बघू शकता, एक बोंड आणि चार कांडे. आता आपण ही कांडी आपण आता बोंडात टोचूया. दुसरी साईड बघू शकता कसं स्ट्रक्चर आहे. आपण आता ही बेंड व्हायला होई म्हणून आपण वली काडीचा वापर करतो. आता ही अशी बेंड झालेली आहे, बघू शकता. यासाठी वलं बोंड लागतं. आता ती दुसरी गाठी घ्यायची आणि समोरासमोर असं टोचायचं.
टोचून झाल्यावर ह्यानंतर दोन काड्याचा बघू शकता. आता दोन कांडी घेतलेल्या आहेत. आता आपण एका साईडीन ह्या साईडीने घालूया, सॉरी चुकून दुसऱ्या साईडला गेलं, ह्या साईडीने घालूया आणि त्या साईडीने मधली बेंड करायची आणि दुसऱ्या साईडने काढायची. आता हे आपले स्ट्रक्चर तयार आहे. आपण आता फिरवताना हातात घट धरावी लागते आणि आवाज आता आवाज बघू शकता. हा आहे त्याचा आवाज. आता हे स्ट्रक्चर तुम्ही बघू शकता, असं स्ट्रक्चर असतं. आता या सगळा केलं त्याचो कचरो रवलो, कचरो मेन साफ करूक होयो. कचरो साफ करीपर्यंत तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघल्यासाठी धन्यवाद.